आहे की एक ऑल्टरनेट लोकांना द्यायला पाहिजे, कारण जे आता महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, लोक खूप वैतागलेले आहे.
इम्तियाज भाई, मुंबईमध्ये मुंबईमध्ये आपली
बच्चूभाऊ बच्चूभाऊ शरद पवारांना भेटले आणि महाविकास आघाडी जवळपास ते गेल्या जमा आहे. बच्चूभाऊ किंवा सपोर्ट देते. तुम्ही सुद्धा शरद पवारांना भेटल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. बच्चू बच्चूभाऊ मार्फत तुम्ही शरद पवारांना भेटलात का बच्चूभाऊ स्वतंत्र गेले तुम्ही?
नाही नाही, मी बच्चू भाऊ नाही भेटलं नाही. म्हणजे ते आले होते, त्यांनी खूप मोठा ते खूप मोठा कार्यक्रम घेतलं होतं असं.
शरद पवारांशी भेट झाली
आता निवडणुकीच्या वेळी कोण कोणाला भेटतं, कसं भेटतं
बाबा बाबा
इम्तियाज
पण तुम्ही भेटलात की नाही
हे
इम्तियाज इम्तियाज तुमची
भेटलात? तुम्ही शरद पवारां
बाबा जानी से मिले आप, बाबा जानी दुर्रानी.
बाबाजानीचे माझ्या जुने संबंध
जलील सर, तुम्ही प्रश्नाला उत्तर देत नाही. तुम्ही शरद पवारांना भेटलात की नाही भेटलात?
नाही भेटला.
नाही भेटला. पॉलिटिकल उत्तर.
लय लय मोठा पॉज घेऊन उत्तर दिले,
बरं
राजकीय उत्तर आहे.
मोठा पॉज घेऊन उत्तर दिलंय.
सर, विषय असा आहे की आघाडी केल्याशिवाय, तिसरी आघाडी केल्याशिवाय, आता जे पक्षाची वेगवेगळे गट झाले त्याशिवाय यश मिळणं कठीण झालं असं वाटतं तुम्हाला? म्हणून तुम्ही जरी एम I एमचे उमेदवार असाल तरी तुमचा प्रयत्न आहे की असे वेगवेगळे लोक एकत्र करून एक आघाडी तयार करायची.
नाही नाही एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो की इंडिया अलायन्सला जे मुस्लिम समाजाने भरभरून मतदान दिले देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते उद्धव ठाकरेंना दिले, ते शरद पवार साहेबांना दिले, ते काँग्रेसला दिले. आता त्यांनी हे समज घेऊ नये की जसा एक लाट जशी एक लाट लोकसभामध्ये आपल्याला मिळाली होती, तीच लाट विधानसभेमध्ये मिळणार आहे. कारण लोकांनी या दोन तीन महिन्यामध्ये अनेक अनुभव घेतलेले आहे. जसा की विशाळगडचा जो मुद्दा झाला, कोल्हापूरचा, हा करणारे कोण, कोणत्या पक्षातले, हे सगळं त्यांनी बघितलं. मग जेव्हा एम एल सीचा इलेक्शन आला तीस वर्षानंतर मुस्लिम मुक्त महाराष्ट्र विधान परिषद करण्यात आलेली आहे. मग अनेक असे मुद्दे आहे की ज्याच्यामुळे आज लोकांना असं वाटू लागले की बाबा आम्ही तर तुमच्यावर विश्वास ठेवला होता. वक्फ बोर्डाचा जेव्हा मुद्दा लोकसभेमध्ये आला तर त्यांचा एकही खासदार तिथे उपस्थित नाही होता. होते लोकसभेमध्ये, पण जेव्हा बिल आणले आला तर ते सगळे बाहेर पडाले. म्हणजे याचा अर्थ हे आहे की तुम्हारी लड़ाई तुमको लड़ने का है, हम तुम्हारे से वोट मांगने के लिए आएंगे हर पाँच साल के बाद, हमको वोट दे देने का, और पाँच साल के अंदर कुछ भी ऊंच नीच झगड़ा फगड़ा कुछ हुआ, कुछ मुद्दे तुम्हारे आए तो हम मुंह पे उंगली रख के खामोश बैठे रहेंगे. तर लोकांना असं वाटू लागलं की बाबा कमीत कमी तुम्ही बोलायला तर पाहिजे होता की तुमचा काय स्टँड आहे करके.
तो त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला मुद्दा तुम्ही तुम्ही नाही बाबा,
पूर्वमधून तयारी आपली सुरू आहे असं कळतंय.
नाही,
आपल्याला जरा सोपं आहे, हे जरा बरं पडेल
बातमी करायची सांगा ना, बातमी द्या ना.
नहीं, दोनों मतदार संघ से बीस पच्चीस लोग
आपल्याला.
इच्छुक आहेत.
लोकसभेत इथं जास्त आघाडी होती.
बातमी काय करायची ते सांगा.
मी तर लोकसभा मी तर लोकसभामध्ये मी तर लोकसभामध्ये साहेबांना हे पण सांगितलं होतं की मला मुंबईतून तुम्ही परवानगी द्या, मी मुंबईहून
तुम्ही निवडणूक कुठून लढणार आहे एवढं सांगा ना वन लाईव्ह मध्ये.
नाही, ते ते ठीक आहे, झालं ते.
लढाय लढायला तयार आहे.
ते झालं ना ते.
आता विधानसभा
नाही ना, ऐका ना, ते ते- ते झालं, ते झालं ना.
आता आता पण तुम्ही मुंबईला जाणार आहात का पश्चिम महाराष्ट्र का मराठवाडा, काय कुठं तुम्ही कुठून लढणार?
नाही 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 म्हणजे आता
पूर्वमधून आपली चाचपणी पूर्वमधून चाचपणी सुरू आहे, खरं आहे का ते?
चाचपणी तर सगळ्या वॉर्ड एरियामध्ये आहे ना. जे जे आमचे स्ट्रॉंग होल्ड्स आहे, पूर्व नक्की हंड्रेड पर्सेंट आमच्या स्ट्रॉंग होल्ड आहे, मध्य आमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, मालेगाव आहे, धुलिया आहे, नांदेड आहे, बीड आहे, विदर्भातले काही कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, मुंबईच्या काही कॉन्स्टिट्युएन्सी, त्याच्यावर आम्ही केंद्र लक्ष केंद्रित केलेले आहे. आता बीडच्या लोकांची हे एक इच्छा आहे की इम्तियाज जलील तुम्ही या. अनेक तिथे तिकडचे जे पदाधिकारी आहे ते दर दोन दिवसांनी माझ्याकडे येतात आणि सांगतात की इम्तियाज जलील साहेब तुम्ही बीडमधून इलेक्शन लढा, तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरा, जिंकून आणण्याची जबाबदारी आमची. आता मलाही माहीत आहे महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती निर्माण होणार आहे. पेपरवर हे अलायन्स आपल्याला दिसणार आहे की यांचं सगळ्यांचा अलायन्स आहे का, म्हणजे इतके इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स उभे राहणार आहे पार्टीच्या स्वतःच्या पार्टीच्या विरोधात जाऊन. तर अशा परिस्थितीमध्ये मला संधी मिळाली तर मी बाहेर जाऊन सुद्धा लढण्याची तयारी आहे.
नाही, पण तुम्ही
पूर्व
एम I am
लढणार नाही असं म्हणतो
पूर्वमधून आपण आणि मध्यमधून जिल्हाध्यक्ष लढतायत का?
स्वबळावर किती जागा लढणार आहात? स्वबळा बळावर किती जागा लढवणार आहे?
एम I am किती जागा लढणार? बघा, आता आतापर्यंत जे आहे ना, आम्ही एक अराउंड थर्टी सीट जे आहे ते आम्ही त्याच्यावर आम्ही चाचपणी केलेली आहे आणि त्याचा या थर्टी सीट्समध्ये सर्वे आमचा सुरू आहे.
थर्टी की थर्टी
Thirty three zero three zero thirty.
तीस तीस.
आणि समजा अलायन्सची परिस्थिती काय असणार आहे तर त्यावेळी सुद्धा आम्ही आमच्या सीट्स कमी करू, जास्त करू, हे आमच्यावर असणार आहे.
जलील सर, ओवेसी नेहमी जरांगेची तारीफ करत असतात. प्रत्येक सभेमध्ये त्यांनी त्याची तारीफ केलेली आहे. जरांगेंनी तुमच्या प्रस्तावाला अगदी होकारात्मक उत्तर दिलेलं आहे की अलायन्स बिलायन्स सोडा बाजूला, सोबत लढूया. तुमच्यातर्फे त्यांना काही उत्तर गेलेलं आहे का? का उत्तर देण्याच्या मानसिकतेत आहे की जरांगे जाणे दो?
नाही नाही एकदा एकदा त्यांनी ठरवायला पाहिजे. त्यांनी डेट दिलेली आहे की मी माझ्या राजनैतिक काय असणार आहे आमचा पुढचा पाऊल, इलेक्शन लढण्याचा पाऊल, त्याचा उनतीस तारखेला मला एकोणतीस तारखेला त्यांनी डेट दिलेली आहे.
एकोणतीस एकोणतीस
त्याच्यानंतर आम्ही आम्ही ठरवू की कोणाच्या सोबत जायचं, इलेक्शन कशा लढायचं आहे. कारण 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 जरांगे फॅक्टर खूप मोठा
पडद्यामागे काही हालचाली सुरू आहेत का तुमच्या?
असणार.
मोठा होता, याच्यामुळे मी पराभव झाला हेही लक्षात घ्यायला पाहिजे. हे खरी परिस्थिती.
अच्छा, तुमचाही पराभव झाला, तुमचाही पराभव जरांगे पाटलामुळे
हा माझा नक्की हंड्रेड पर्सेंट, म्हणजे त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे ना.
कसं?
कसं कसं
नाही, मराठा फॅक्टर जे होतं ते आज आपण बघितलेले आहे.
हं?
आता बघा, आता लोकसभामध्ये
विधान.
बरं,
नाही, लोकसभामध्ये नवीन खासदार जे गेलेले आहे.
लोक लोकसभेमध्ये इंडिया आघाडीसोबत तुम्ही नाही जाऊ शकत किंवा ती जे काही तो देशाच्या संदर्भातला होता. आता राज्यात तुमचा विचार करणारं सरकार आहे असं सातत्यानं ते सांगतात. या तिघांसोबत जाण्याचा थोडं तरी मनात वाटतं का की बाबा यांच्यासोबत जर गेलं तर आपल्यालाही काही आपल्यालाही काही जागा मिळतील, तसा काही तुम्ही पुढाकार घेताय का?
माझी प्रामाणिक माझी प्रमाण माझी प्रामाणिक इच्छा आहे, हे प्रामाणिक इच्छा हे आहे की शरद पवार साहेब, काँग्रेस आणि नवीन सेक्युलर झालेली उद्धव ठाकरे साहेबांची सेना यांनी हे विचार करायला पाहिजे की एम I एमचाही एक मोठा फॉलोअर्सचा वर्ग आहे आणि तुम्हालाही याचा फायदा होऊ शकतो की तुम्ही आम्हाला सोबत घेतलं तर, आणि नाही घेतलं तर फटका बसला तर तुम्ही हे सांगू नका की एम I एममुळे आम्हाला फटका बसलेला आहे. मी आज स्वतःला हे आपल्या पुढे हे ऑफर देत आहे सगळ्यांच्या समोर की तुम्ही आम्हाला घेतलं तर तुम्ही आम्हाला ठरवून द्या की इतक्या सीट्स आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे.
हं?
आम्ही कोणत्याही अनरिअलिस्टिक डिमांड तुमच्या समोर ठेवणार नाही. मी असा नेता नाही आहे की मला माहीत आहे की माझी ताकद किती आहे आणि हे सांगणार की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट पूर्ण लढणार, म्हणजे मी असा नेता नाही आहे. मला माहीत आहे की माझी ताकद कुठे कुठे आहे आणि त्यापैकी तुम्ही किती सीट्स आम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही आम्हाला जितक्या सीट्स दिलं तर नक्की त्याचा फायदा आम्हाला तर होणार, पण त्याचा किती पटीने जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज अलायन्सेस असे झालेले आहे की कोणत्याही आयडिओलॉजी कुठे राहिलेली नाही आहे. तर तुम्ही हे समजू नका की नाही आपल्याला हे अनटचेबल आहे, आपण याला हात लावू शकत नाही. काँग्रेसने शिवसेनेसोबत गेले, शिवसेनेने एन सी पी सोबत गेले, अजित पवार बीजेपी सोबत गेले, हे सगळं राजनीतीमध्ये सुरू आहे.
इच्छा आहे आपली.
आहे ना. मी स्पष्टपणे सांगतो,
आप हं.
उद्धव ठाकरे गट.
ए I am I एमची इच्छा आहे इंडिया अलायन्स सोबत जाण्याची आणि हे संधी आम्ही तुम्हाला देत आहे. उद्या आम्ही समजा निर्णय घेतला की आम्ही जास्त सीट्स लढणार, तर कृपा करून आमच्यावर बोट दाखवू नये की तुमच्यामुळे आमचा पराभव झालेला आहे, मग आम्ही यांची हे टीम आहे, बी टीम आहे, सी टीम आहे. कृपा करून मी आज आपल्याला ऑफर देतो, तुम्ही मला उद्या बोलवा मुंबईमध्ये. सगळं निर्णय महाराष्ट्राच्या संदर्भात जे आहे ते असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझ्यावर सोडलेले आहे. आपण एका बैठकामध्ये हे निश्चय करू.
म्हणजे आयडिओलॉजी इतक्या बुडाल्यात, उद्धव ठाकरे एम I am सोबत सुद्धा युती करू शकतील, इतक्या आयडिओलॉजी बुडालेल्या आहेत सगळ्या.
अच्छा, तुम्ही कुठल्याही
इतकं आयडिओलॉजी काय आहे, म्हणजे आयडिओलॉजी राहिली कुठे तुम्ही सांगा ना मला.
आयडिओलॉजी इतक्या बुडाल्या, तुम्ही जसं म्हणता की राहिलं नाही काही.
म्हणजे ज्याचा जन्म झाला होता की काँग्रेसच्या विरोधात आपल्याला एक पक्ष उभे करायचं होतं, बाळासाहेबांनी जे पक्ष उभा केला होता तर कुणाच्यामुळे उभं? ते एकतर मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी केलं होतं, इनिशियली साऊथ इंडियन्सला टार्गेट करण्यासाठी केलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधात केलं होतं. आता ज्या उद्देशातून त्यांनी पक्ष स्थापन केलं होतं की मुस्लिम समाजाचा, आता मुस्लिम समाजही तुम्हाला मतदान करत आहे, कारण तुम्ही ते तुमची जे आयडिओलॉजी होती ते सोडले तुम्ही. आता नवीन आयडिओलॉजी प्रमाणे मग तुम्हाला आमचे मत पाहिजे. इम्तियाज जलील का चालत नाही बाबा, काय असं काय आहे हे सांगा तुम्ही.
उद्धव उद्धव ठाकरेंचं नवं नवं सेक्युलरिझम मान्य आहे?
नाही नाही, जोपर्यंत जोपर्यंत बघा राजनीतीमध्ये मी जसं सांगितलेलं नाही ना, कसल्या प्रकारची आयडिओलॉजी राहिलेली नाही आहे. ही कोणतीही गॅरंटी नाही आहे की निवडणूक झाल्यानंतर हं शरद पवार साहेब इथे राहतील का, किंवा अजित पवार साहेब पुन्हा जंप करून या अलायन्समध्ये येतील, किंवा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्रीपद नाही मिळाला उद्या तर ते काय स्टँड घेतील. म्हणजे हे इतके सारे किंतु परंतु आहे ना, म्हणजे याचा उत्तर कोणीही देऊ शकत नाही. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की समजा हे तीन पार्टीजचा अलायन्स आहे, ये तीन एकत्र बसणार पण एकमेकांवर त्यांचा विश्वास नहीं आहे. कहते हैं ना हिंदी के अंदर, ये तीनों ने अपने पीठ में खंजर छुपा के रखे हुए हैं कि कब मौका मिलेगा कि इसको भोंक दे, कब मौका मिलेगा कि इसको भोंक दे करके.
मग एम I am पक्ष
तो ये ये जो अलायंस है ये आपको पेपर के ऊपर बहुत अच्छा लग रहा है, इलेक्शन आने दीजिएगा, उसमें कोई किसी का सुनने वाला नहीं है.
मग आपण त्यांच्याकडे का जातोय?
नाही नाही, मी तर मी तर ऑफर करत आहे, ड्रीम बघत आहे.
नाही, पण असल्या दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
कोणाचं?
अशा अशा घाणेरड्या दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
नाही नाही, हे पिरियड जे आहे ना हे अलायन्सेसचं आहे, नाहीतर हेच प्रश्न इतकं मोठे मोठे पक्ष आहे ना भाई, इतके मोठे मोठे पक्ष आहे, कशाला एक दुसऱ्याचा हे लागतं तुम्हाला कुबड्या काय म्हणतात ते, हा कुबड्या बरोबर आहे ना?
हां, कुबड्या, बरोबर. कुबड्या.
तुम्ही इतकं मोठे आहे ना, इतकं मोठं चांगलं काम केलं ना, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक हे आहे ना की आम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे, मग कशाला हे कुबड्या पाहिजे तुम्हाला? निर्णय घ्या ना, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर. नाही पाहिजे आम्हाला एकनाथ शिंदेही नाही पाहिजे, अजित पवारला तर आम्ही तसंही फेकून टाकणार आहे.
तुम्हाला कुबड्या मिळाल्या
एकनाथ शिंदे साहेब इतक्या स्कीम्स आणलेल्या आहे, इतक्या आमदारांना इतकं कोटी रुपये दिलेले आहे, हे सगळं असताना एकटा लढण्याची हिंमत का नाही आहे तुमच्यामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये?
बरं, तू
इतकं वर्षापासून शरद पवार साहेब राजनीती करत आहे महाराष्ट्रामध्ये, का आपण एकटा आपण दोनशे अठ्ठासी सीट्स उभे करू शकत नाही?
आता गेल्या.
तर जर तुम्हाला कुबड्या मिळाल्या, तुम्ही किती जागा, किती आमदार निवडून येतील महाराष्ट्रात?
आता आमचं नाही नाही आमचं तर तयारी जी आहे जे आमचे जे जसा जसा आम्ही जे आमचे थर्टी सीट्स आम्ही हे करत आहे, मी असं नाही मागणी करत आहे की इंडिपेंडंट लढलो तर थर्टी सीट्स आम्ही, आणि समजा अलायन्सेस त्यांचे काही ब्रेक झालं तर ते जास्त होऊ शकतं, आणि आमचा अलायन्स यांच्यासोबत झाला तर तीसपेक्षा कमी सीट्स आम्ही लढायला तयार
नाही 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 कुबड्या मिळाल्या तर किती जागा निवडून जर जिंक लढ.
सर, हे खंजीर खंजीर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी लागू होतं.
आहे. कायची
खंजीर घेऊन बैठकीला बसलो.
ती म्हणजे सहा पक्ष जे आहे ना, वो त्या पेपरवर तुम्ही बघा, तुम्ही इतकं चांगला दिसेल ना तुम्हाला, पण तीनों ने तो अपने पीछे खंजर छुपा के रखे हुए है की कब मौका मिलेगा और कब ये कर डालेंगे.
हम्म.
आणि कारण त्यांचा विश्वास या कारणाने नाही आहे की पोस्ट इलेक्शन सगळ्यांना जास्त आपले आपले सीट्स पाहिजे, की आपला समीकरण कशा तयार करता येईल आणि आपल्याला सरकारमध्ये कसं उभे राहिलं. मग सतीश चव्हाण तयारी करतो ना,
हम्म.
मग सतीश चव्हाणची हिंमत आहे का की अजित पवार साहेबांनी त्याने सिग्नल नाही दिलं? असं नाही आहे ना, सिग्नल दिलेले आहे. आणि असे सिग्नल दिलेले आपले स्वतःचे पक्षातले नेत्यांना खूप सारे पार्टीज आहे की ज्यांनी इनडायरेक्टली सिग्नल दिलेले आहे की बाबा तू तयारी कर, इनको अपन चुप चुप बैठे हुए इनके साथ.
अच्छा, तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये जवळ कोण वाटतं? राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का शिवसेना?
तसं बघितलं तर बघा, एम I am हे ती तिघांच्याही विरोधात होते.
तर ते तरी हा, ते मान नाही, आता तुम्हाला आघाडी करायचीच आहे म्हणून म्हणायचं.
आज अशी परिस्थिती आज अशी परिस्थिती नाही आहे की इनमें से तीन में से कोई एक को पसंद कर लो करके.
फिर भी फिर भी अगर चॉईस है, तीन ही तीन ही है ऑप्शन में,
माझ्यासाठी मतलब ते तसंच आहे. नाही, असं असं काही
जवळ कोण आहे? जवळ
सॉल्व करना है,
आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे का?
नाही नाही नाही. जर समजा समजा आता लास्ट टाइम
ऐसे टिक करना
आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे का?
नाही नाही एकाने
नाही नाही या तीन पैकी या तीन पैकी कुणाच्या डोक्यात हे बात गेली की इम्तियाज जलील जे बोलत आहे ते खरी गोष्ट आहे.
है, टिक करना है बस.
म्हणजे एम I am मध्ये इतकी ताकद तर आहे, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की इतकी ताकद तर आहे की आम्ही कुठे जिंकू नाही शकलो तर तुम्ही पराभव होऊ शकतो आमच्यामुळे.
पण
आता हे संधी तुम्हाला मला द्यायची आहे का, हे तुमच्या हातात आहे.
पण लोकसभा निवडणुकीत ही एम I एमची ताकद दिसली नाही. बाकी सगळीकडे इंडिया अलायन्समध्ये लोक कन्व्हर्ट झाले, पण तुम्ही त्याच्यात काही
बस दादा, मी मी आपल्या नाही एम I एमची ताकद दिसली नाही असं नाही आहे. मी माझ्या शहरातले, माझ्या जिल्ह्यातले लोकांना खूप खूप धन्यवाद देतो की एकटा एकटा आम्ही लढलो, तीन लाख एक्केचाळीस हजार मतं आम्हाला मिळालेली आहे एकटा लढून.
नाही, इथलं ठीक.
बाकी तीन लाख किती पक्ष होते? तीन पक्ष.
आणि भुमरे साहेब जे जिंकले, एकटा त्यांची ताकद होती का? तीन पक्ष होते. तर एकटा असून सुद्धा आमचा मत कुठेही गेलेला नाही आहे, हे स्पष्ट होतं याच्यातून. द्यायला पाहिजे होतं, त्यांनी नाही दिलं.
इम्तियाज साहब, मेरे सवाल का जवाब नहीं मिला. अलग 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 पार्टियों से, मध्य और पूर्व से, अलग अलग पार्टियों से बीस से पच्चीस मुसलमान जो मुस्लिम नेता है, वो तैयारी कर रहे हैं चुनाव की.
करने दीजिए, देखिए ना, अच्छी बात है. देखिए, राजनीति के अंदर जितने ज़्यादा नौजवानों ने ख्वाहिश रखनी चाहिए और उस हिसाब से काम करना चाहिए. इसमें मैं खुद मैंने मेरे कई पार्टी के मीटिंग्स के अंदर बोला हूँ, आप पूछ सकते हैं नासिर साहब से, समीर साहब से, मैं मीटिंग्स के अंदर ये बोलता था कि इतना काम करो कि कल पार्टी के सामने ये एक ऑप्शन रहना चाहिए कि नहीं, इम्तियाज जलील से बेहतर ये कैंडिडेट है.
साहेब, एक
नहीं नहीं, एम I am का इसमें नुकसान नहीं है क्या? अलग अलग पार्टियों से ही बात कर रहा हूँ, एम I am नहीं.
देखिए बात देखिए बात यह है कि एक मर्तबा पार्टी किसी के ऊपर फैसला कर लेगी तो हमें पूरा यकीन है कि उसके ऊपर फैसले के ऊपर सब एक साथ मिलकर खड़े रहेंगे.
तेच सांगितलं ना, तो तेच दिलं.
और दूसरी पार्टियों के अंदर हो सकता है बगावत होगी, हमारे पास ऐसी बगावत कहीं करने नहीं है.
इम्तियाज भाई, वो पोस्टर के ऊपर बहुत चर्चा चालू है कि मुख्यमंत्री और क्या बात क्या है ये? ये आपका आपका इशारा था या?
नाही, मला थोडेसे मला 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 ते बरोबर या कारणाने वाटलं नाही, कारण माझी इच्छा होती की लोकांनी त्याच्यावर भावी पंतप्रधान लिहायला पाहिजे. म्हणजे लोकांची इच्छा काय असतं, एक प्रेम जेव्हा असतं ना की नाही माझा नेता आहे, आमदार होता, खासदार झाला, आता मंत्री होऊ शकतो, मुख्यमंत्री.
नाही, ठीक आहे ना, ते पोस्टर मध्यपर्यंत लावले ठीक आहे, पण ते पूर्वमध्ये
अहो, पण विषय निघाला, हास्य आहे ना तुमच्या चेहऱ्यावर.
हा, पूर्वमध्ये.
आणि ते पण अं, आमच्या एका म्हणजे आपल्या पदाधिकाऱ्यांच्या घराजवळ लावलेले होते.
नाही, माझ्या माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे सर्व पूर्ण शहरामध्ये ते लावण्यात आले होते.
बरं.
कुठेतरी आनंद झाला असेल ना पण कुठेतरी आनंद झाला असेल ना, चलो अच्छा है कुछ.
तर काहीच म्हणजे त्याच्यामध्ये काही दोष नाही आहे, लोकांची इच्छा असते.
कुछ ना.
वैतीस.
जलील साहेब, जलील साहेब, नितेश राणेंनी अ, सांगलीतल्या सभेमध्ये पोलिसांना.
ख्याल अच्छा है.